नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कक्षा श्रीमंतीच्या या आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती, जिथे आपण पैशाचं व्यवस्थापन, गुंतवणूक आणि शेअर मार्केटचे महत्त्वाचे धडे घेतो. आज आपण एक खूप महत्त्वाचा असा तांत्रिक निर्देशांक म्हणजेच टेक्निकल इंडिकेटर बद्दल चर्चा करणार आहोत, तो म्हणजे Moving Average. तर तो Moving Average काय आहे, कसा वापरायचा आणि तो तुम्हाला ट्रेडिंगमध्ये कसा मदत करतो हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, Moving Average म्हणजे हा एक साधा टेक्निकल इंडिकेटर जो आहे तो शेअरच्या किमतींचा काही काळाचा सरासरी डेटा दाखवतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही दहा दिवसाचा Moving Average घेतला असाल तर तो मागील दहा दिवसाच्या शेअरच्या किमतीत सरासरी चेंज दाखवेल. दोन प्रकारचे Moving Average असतात. एक असतो साधा Moving Average म्हणजेच सिंपल Moving Average आणि दुसरा एक्सपोनेन्शियल Moving Average म्हणजेच ज्यामध्ये नवीन डेटाला जास्त महत्त्व दिलं जातं. दोन प्रकारचे मूव्हिंग ॲव्हरेजमध्ये ना, जर तुम्ही किंमत मूव्हिंग ॲव्हरेजच्या जर वरती असेल तर त्याला अपट्रेंड म्हणजेच किंमत वाढ होत आहे असं सांगितलं जातं आणि Moving Average जर खाली ट्रेड करत असेल तर त्याला डाऊन ट्रेंड म्हणून समजलं जातं. मूव्हिंग ॲव्हरेजचा उपयोग कसा करावा, तर वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे टेक्निक्स असतात आणि त्याचप्रमाणे शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी बहुतांश लोक नऊ, वीस आणि पन्नास दिवसाचा Moving Average वापरतात आणि लॉंग टर्म गुंतवणुकीसाठी शंभर किंवा दोनशे दिवसांचा Moving Average वापरणं थोडंसं योग्य राहतं. मूव्हिंग ॲव्हरेजचा एकटा वापर कधीही करू नये. M A C D, R S I, Bollinger Band, super trends यासारखे इतर टेक्निकल इंडिकेटर्सचा वापर सोबत जरूर करावा. तर मित्रांनो, Moving Average हे शेअर मार्केटमधील एक प्रभावी साधन आहे, पण त्याचा योग्य अभ्यास करून आणि इतर टेक्निकल इंडिकेटर्सचा सोबत वापर करून तुम्ही तुमचे चांगले निर्णय घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण स्क्रीनवरती बघणार आहोत की मूव्हिंग ॲव्हरेजचा कशा प्रकारे आपण वापर करून योग्यरित्या ट्रेडिंगमध्ये त्याचा वापर करून कशा प्रकारे आपण फायदा मिळवू शकतो. तर ज्या प्रकारे तुम्ही आता स्क्रीनवरती बघत असाल की ही एक एम्प्टी स्क्रीन आहे, त्याच्यावरती आता मी तीन Moving Average लावणार आहे. हा व्हिडिओ थोडा काळजीपूर्वक बघा आणि जिथे वाटेल तिथे तुम्हाला पॉज करून स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. तर ट्रेडिंग व्ह्यू मध्ये मी आलो आहे, त्याप्रमाणे मी चार्टवरती मूव्हिंग ॲव्हरेजचं सिलेक्शन करणार आहे. तर मला तीन Moving Average लागत असल्या कारणाने मी इथे Moving Average रिबन म्हणून एक टेक्निकल इंडिकेटर आहे तो मी लावणार आहे. इथे तुम्ही बघत असाल तर Moving Average रिबन म्हणून तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला तो जो दिसून जाईल. दिसल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये तीन चेंजेस करायचे आहेत. एक तर त्याच्या सेटिंगमध्ये जाऊन पहिला Moving Average जो आहे तो छत्तीसचा करायचा आहे, दुसरा Moving Average पन्नासचा करायचा आहे आणि तिसरा Moving Average आहे तो अठराचा करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही स्टाईलमध्ये जाऊन तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही आणि आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही त्याला डिझाईन करू शकता आणि ओके करायचं आहे. ज्या प्र-, जेव्हा तुम्ही ओके कराल तसंच त्या त्याच वेळेला तुमच्या स्क्रीनवरती तो टेक्निकल इंडिकेटर लागून जाईल. तर मित्रांनो, ही जी मी तुम्हाला स्ट्रॅटेजी आता सध्या मूव्हिंग ॲव्हरेजची सांगत आहे ती फक्त आणि फक्त स्विंग ट्रेडिंगसाठी सांगत आहे, स्विंग टू पोझिशनल ट्रेडिंगसाठी सांगत आहे. ह्याचा या स्ट्रॅटेजीचा वापर तुम्ही इंट्राडेमध्ये करू नका आणि ही फक्त एज्युकेशनल इन्फॉर्मेशनसाठी मी या व्हिडिओमध्ये नॉलेज देत आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रत्यक्षात ट्रेडिंगमध्ये ही स्टाईल वापरायची असेल तर तुम्ही तुमचं नॉलेज आणि तुम्ही तुमच्या टेक्निकल ॲडवायझरचा सल्ला घेऊन तुम्ही हे काम करू शकता. तर या ठिकाणी मी तीन Moving Average लावलेले आहेत आणि पहिला जो Moving Average आहे तो ग्रीन कलरचा म्हणजे छत्तीसचा, दुसरा Moving Average आहे जो आहे रेड कलरचा पन्नासचा आणि तिसरा जो आहे तो ब्लॅक Moving Average मी लावलेला आहे केवळ अठराचा. तर तुम्ही स्क्रीनवरती ज्याप्रमाणे बघत असाल तर इथे जेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा क्रॉसओव्हर ह्या टायटनच्या Stocks मध्ये जेव्हा भेटला होता तेव्हा प्राइस तुम्ही बघू शकता इथे दोन हजार सहाशे पाच रुपयांना प्राइस इथे खेळत होते. तर तेव्हा त्याच्या हायला जेव्हा आपण घेतला इथे कॉल तर तुम्ही बघू शकता की इथून ह्या ज्या अठराचा Moving Average जो ब्लॅक कलरचा आहे जोपर्यंत त्याच्या खाली क्रॉसओव्हर मिळत नाही तोपर्यंत आपण ह्या Stocks मध्ये एंट्री ठेवणार आहोत. तर तो जो क्रॉसओव्हर आहे तो आपल्याला मिळालेला आहे या इथे, म्हणजेच तीन हजार सहाशे चोवीस रुपये, म्हणजे जवळपास अडतीस ते एकोणचाळीस टक्क्याचा प्रॉफिट इथे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तसंच आपण दुसऱ्या Stocks मध्ये काही बघू शकतो. आपण भेल या Stocks मध्ये पण बघू. तर भेल या स्टॉकमध्ये तुम्ही आता बघू शकाल की या ठिकाणी आपल्याला ब्रेकआउट मिळाला होता या कॅन्डलला. मी इथे मार्क करतोय, थोडं काळजीपूर्वक बघा. तर या ठिकाणी आपल्याला ह्या कॅन्डलला ब्रेकआउट मिळाला होता, तर त्याच्या हायला आपल्याला इथे बाईंग करायचं होतं. या ठिकाणी आपण अठ्ठ्याहत्तर रुपये पंच्याऐंशी पैसे म्हणजे जवळपास एकोणऐंशी रुपयाला हा स्टॉक इथे आपण बाई केला होता. तर बघू आपण हा स्टॉक आपला कुठेपर्यंत गेला. तर हा या स्टॉकने जो मजल मारली आहे ती मारली आहे जवळपास तीनशे रुपयाच्या किमतीपर्यंत. तर तुम्ही बघू शकत असाल की स्क्रीनवरती दोनशे पंच्याहत्तर टक्केचा नफा या ठिकाणी आपल्याला या एका स्ट्रॅटेजीमधून मिळालेला आहे. तर हा हा Stocks जोपर्यंत अठरा मूव्हिंग ॲव्हरेजला खाली क्रॉस ओव्हर देत नाही तोपर्यंत या Stocks मध्ये आपल्याला बाईंगमध्ये राहायचं आहे. आपण एखादा घेतलेला Stocks मित्रांनो स्विंग ट्रेडिंगसाठी जर आपण घेतला असेल आणि तो स्टॉक चांगला परफॉर्म करत असेल तर जितका आपल्याला होल्ड करता येईल तितका आपण होल्ड त्याला केला पाहिजे.
अजून एखाद्या Stocks मध्ये आपण Analysis करू. आपण जाऊ बेलमध्ये. ठीक आहे, बेलमध्ये जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी स्टॉ पहिल्यांदा क्रॉस ओव्हर आलेला होता या कॅन्डलला. तुम्ही खाली बघू शकाल की तिन्ही Moving Average खालच्या दिशेने आहेत आणि त्याला क्रॉस करून एक कॅन्डल आपली चांगली बुलिश कॅन्डल फॉर्म झालेली आहे. तर त्याच्या हायला या ठिकाणी आपण पंचवीस रुपयाला बाय केला असता तर आतापर्यंत ह्या Stocks मध्ये किती रिटर्न्स मिळाले ते आपण बघू. तर तुम्ही बघू शकाल स्क्रीनवरती त्याने जवळपास एकशे बारा रुपयाच्या व्हॅल्यूमध्ये आपल्याला इथे आउट दिलेली आहे. तर तीनशे छत्तीस टक्क्यांचा नफा या ठिकाणी एका Stocks मधून आपल्याला मिळताना दिसत आहे. तर त्याचप्रमाणे या तिन्ही कॅन्डलस्टिकचा खाली क्रॉसओव्हर जर झाला तर आपल्याला विरुद्ध दिशेने काम करायचे आहे. पण निव्वळ ही स्ट्रॅटेजी मी पोझिशनल आणि स्विंग ट्रेडिंगसाठी बनवली असल्या कारणामुळे आपण फक्त याच्यामध्ये बाईंगच्या संधीच शोधायच्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या सेटिंग्स आणि अशा प्रकारे हा इंडिकेटर इंडिकेटर जो आहे तो काम करतो. याच्यासोबत तुम्ही आर एस आय आणि सुपर ट्रेंड अजून कोणताही इंडिकेटरचा वापर करून तुम्ही याच्यामध्ये चांगलं काम करू शकता. या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून काही महत्त्वाचे टेक्निकल Indicators वरती बोलणार आहोत. तोपर्यंत शेअर मार्केटमध्ये सुरक्षित गुंतवणूक करा आणि आपली धनसंपत्ती वाढवा. धन्यवाद.